आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुसळधार पावसाने वैभववाडीला झोडपलं असून त्याचा आढावा घेतलाय आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी.
वैभववाडी तालुक्यात आधी कालपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात जो हवामान खात्याचा अंदाज आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर केलेला आहे पुढील 3 दिवस, तर रत्नागिरी जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. आणि आपण जर पावसाची परिस्थिती पाहिली तर कालपासून वैभववाडी तालुक्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. काल सायंकाळी पावसाचा जोर वाढलेला आहे. मी आता आहे कुसूर येथे आणि कुसूर नदीच्या जे आपण माझ्या मागे आहे ती मी पात्र आपल्या दर्शकांना दाखवत आहे की कालपासून जे मुसळधार पाऊस सुरुवात झाल्यामुळे तालुक्यातील सर्व नद्यांची पातळी आहे ती वाढलेली आहे. सर्व नद्या ह्या दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर अरुणा धरणाच्या पाण्याचा विसर्ग देखील वाढलेला आहे. त्या लघु पाटबंधारे विभागाकडून नदीकाठच्या गावांना, मांगवली, वेंगसर या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे की कोणीही नदीपात्रात उतरू नये. जो पाण्याचा प्रवाह आहे तो आता वाढलेला आहे. आपण एकंदरीत जर वैभववाडी तालुक्याची परिस्थिती पाहिली तर सकाळपासून पुन्हा परत पावसाचा जोर वाढलेला आहे आणि असाच पावसाचा जोर वाढत राहिला तर ठिकठिकाणी जे काही सकल भाग आहे त्या ठिकाणी रस्त्यावर पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी वाहतूक कोंडीची देखील समस्या उद्भवू शकते. सद्यस्थितीत सर्व वाहतुकी सुरळीत आहेत. करू घाटा सध्या वाहतुकीसाठी बंद आहे, मात्र भुईबावडा एकमेव घाटा वाहतुकीसाठी सध्या सुरू आहे. मात्र सद्यस्थितीत घाटाची स्थिती ही अगदी योग्य आहे, वाहतुकी सुरळीतपणे चालू आहे. कुठेही पडझड झाली नाही अशी आपल्याला प्रशासनाकडून माहिती मिळते. मात्र पावसाचा जोर असाच कायम राहिला तर घाटात दरड कोसळण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे याकडे देखील लक्ष असणार आहे आपलं. त्याचबरोबर जो इतर जी तालुक्यात काही पडझड होते काय याकडे देखील लक्ष आहे. सद्यस्थितीत पावसाचा जोर अत्यंत वाढलेला असल्यामुळे जो गेले काही 15 दिवस पाऊस रेंगाळला होता, पाऊस पडत नव्हता, त्यामुळे जो शेतकरी राजा होता तो कुठेतरी चिंतातूर होता. त्याच्यासाठी कुठेतरी एक आनंदाची बातमी आहे की जी शेतीची कामं थांबली होती, भात लावणीची कामं थांबली होती, तेही पुन्हा परत जोमाने सुरू झालेली आहेत. आणि या पावसाने एक शेतकऱ्यांना आशादायी वातावरण निर्माण केलेलं आहे. मात्र पावसाचा जोर जर राहिला, असाच राहिला तर कुठेतरी पडझड होण्याची देखील शक्यता आहे. त्यावर आपलं लक्ष आहे.
तुर्तास आपण आता जिथे आहोत त्या ठिकाणचे मी तुम्हाला ही दृश्य दाखवतोय. मी जिथे आहे हे कुसूरच्या मयेवाडी ब्रिजवरती आहे. आपण या नदीचा प्रवाह पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावर नदीला पाणी आलेलं आहे. अशाच तालुक्यातल्या ठिकठिकाणच्या नद्या सुख, शांती, गोठा नदीला देखील पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. मोठ्या प्रमाणावरती नद्यांचा प्रवाह प्रवाहित झालेला आहे. अशी परिस्थिती नद्यांची आहे. त्याचबरोबर सर्व नदी नाले आहेत, तेही दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे प्रशासनाकडून सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नदीपात्रात, ओहळात शक्यतो जाणे टाळावं आणि घाट मार्गातून प्रवास करत असताना देखील सुरक्षितपणे प्रवास करण्याच्या दृष्टीने देखील प्रशासनाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.